Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून पर्यावरण संवर्धनासाठी Nanded city police station, Rotary club Pune आणि खंडोबा देवस्थान मल्हारगड धायरी यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत या उपक्रमात 200हून अधिक झाडांची लागवड करण्यात आली. धायरीतील खंडोबा मंदिर परिसरातील फॉरेस्ट भागात पार पडलेल्या या वृक्षारोपणात चिंच, आवळा, पिंपळ यासारख्या उपयुक्त झाडांचा समावेश होता. पोलीस निरीक्षक अतुल भोस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खडकवासला मतदारसंघाचे भाजप सरचिटणीस माननीय बापूसाहेब पोकळे यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या प्रसंगी बोलताना बापूसाहेब पोकळे यांनी म्हटले, जीवनासाठी ऑक्सिजन अत्यावश्यक आहे, तो निर्माण करण्याचं कार्य झाडं करतात. त्यामुळे प्रत्येकाने झाडे लावणे आणि त्याचे संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. दरवर्षी वृक्षारोपण मोहिमेत माझे सहकार्य निश्चित राहील. आणि यावेळी पोलीस निरीक्षक अतुल भोस यांनी खडकवासला आणि परिसरात 2000 झाडे लावण्याचा संकल्प जाहीर केला. या कार्यक्रमात पोलीस उपनिरीक्षक अतुल बोस, सामाजिक कार्यकर्ते खडकवासला भाजपा सरचिटणीस बापूसाहेब पोकळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नाली गायकवाड, गणेश कसबे तसेच रोटरी क्लब सदस्य, खंडोबा मंदिर ट्रस्टचे सेवेकरी, सामाजिक कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नेताजी बाबर, सोमनाथ रायकर, दीपक रायकर, राहुल तुकाराम पोकळे, बापूशेठ पोकळे, सागर पोकळे, कुणाल पोकळे यांचा विशेष सहभाग होता. या वृक्षारोपण उपक्रमामुळे परिसरातील हरिताई वाढेल, पर्यावरणाचे संतुलन राखले जाईल, स्वच्छ, सुंदर आणि निरोगी वातावरण निर्माण होईल अशी भावना व्यक्त करण्यात आली.
काय सांगाल आजच्या उपक्रमाबद्दल?
आजचा उपक्रम हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. रोटरी क्लब खराडी आणि नांदेड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Bhos साहेब यांच्या सर्व सहकार्यांनी हा जो काय उपक्रम केलेला आहे, अतिशय सुंदर उपक्रम आहे. आम्ही ह्या भागात काम करत असताना जी काय आत्तापर्यंत फॉरेस्टनी मदत केलेली आहे आणि त्याबद्दल त्यांचंही सहकार्य आपल्याला लाभत असतं. आणि हा जो झाडं लावण्याचा कार्यक्रम आहे तो अतिशय म्हणजे प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखून निसर्गाचा साहेब म्हणले तसं समतोल राखून हे सर्व काम केलं पाहिजे. कारण आपण कोरोनाच्या काळात पाहिलं की ऑक्सिजनची किती गरज आहे. आज आपण इमारती बांधतो मोठमोठ्या किंवा हे करतो, तर आज त्या झाडांची जेवढी गरज आहे आपल्या ह्याला अन्नाची जेवढी गरज आहे तेवढी झाडांचीच गरज आहे. तर असे उपक्रम अनेक पोलीस स्टेशननी किंवा सामाजिक संस्थांनी राबवत अशी मी त्यांना विनंती करतो.
आजचा जो आपला झाडे लावण्याचा जो उपक्रम केलेला आहे रोटरी क्लब आणि नांदेड सिटी पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून, तसेच त्याला सहकार्य करणारे आमचे बापूसाहेब पोकळे या सर्वांच्या त्यांचे पदाधिकारी या सर्वांनी मिळून आपण या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. झाडांचे संवर्धन करणे हे आपल्या काळाची गरज आहे. कारण आपण बघतो की जागतिकीकरणामुळे आणि जे नवीन कन्स्ट्रक्शन्स वाढलेलं आहे त्याच्यामुळे डेव्हलपमेंटमुळे की आजकाल झाडांची मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड मोठ्या प्रमाणात केली जाते.
तर ते त्याच्यामुळे आपल्याला ऑक्सिजनची कमतरता भविष्यामध्ये भासू शकते. आपण कधी कधी सोशल मीडियावरती बघतो की एक सिलेंडरची टाकी पाठीवरती लावलेला माणूस आणि त्याच्यातून तो ऑक्सिजन घेतो, तर तशी वेळ आपल्यावरती येऊ नये याकरता सध्या सर्वांनी वृक्षारोपण करणे आणि वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद.
कार्यक्रमासाठी अतुल बोस साहेब आहेत. साहेब, काय सांगाल आजच्या उपक्रमाबद्दल?
नाही, हा उपक्रम हा स्तुत्य उपक्रम आहे. पुणे पोलीस आयुक्तालयाचे श्री कमिशनर श्री अमितेश कुमार सर यांनी आम्हाला इन्स्ट्रक्शन दिले होते की रोटरी क्लब ऑफ पुणे खराडी यांनी पूर्ण सगळ्या पोलीस स्टेशनला झाडं प्रोव्हाइड केलेली आहेत आणि ते झाडं प्रोव्हाइड करून कुठंतरी समाजाची एक बांधिलकी म्हणून आपण ते वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. म्हणून सरांनी सांगितलं की तुम्ही जे झाडं आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत तर ते झाडं ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जागा अवेलेबल होईल त्या ठिकाणी झाडं तुम्ही वृक्षारोपण करा. मग या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब पोकळे व त्यांचे सर्व पदाधिकारी यांनी आम्ही त्यांना कल्पना मांडली. त्यांनी म्हणले की सर, आपण खंडोबाचा माळ या ठिकाणी वन विभागाची जागा आहे तर त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण करू. मग त्यांच्या मदतीने आम्ही खड्डे त्यांनी खांदले व झाडं प्रोव्हाइड करून आता दोघं मिळून आम्ही वृक्षारोपण करतो आहे.
वृक्षारोपण नागरिकांना आतापर्यंत किती तुम्ही हे केले रोपे?
मग आत्तापर्यंत आता इथं 200 ते 300 झाडं लावतो आहे. खडकवासला इथं आम्ही 500 ते 600 झाडं लावलेली आहेत. आणि तसेच जे काही मंडळं आहेत, दहीहंडी मंडळ असेल, गणपती मंडळ असेल, हे प्रत्येक मंडळाला आम्ही 20-20, 25-25 जसं ज्यांना लागेल त्याप्रमाणे आम्ही झाडं वाटप करून त्यांच्याकडून वृक्षारोपण करून घेतो आहे.
आपलं उद्दिष्ट किती आहे साहेब?
आता आम्हाला झाडं जवळजवळ 2000 झाडं प्रोव्हाइड केलेली आहेत.
तेवढं उद्दिष्ट आहे आपलं?
हो, 2000 झाडं.
नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही?
वृक्षारोपण जे आम्ही काय झाडं ज्या ठिकाणी जी मोकळी जागा आहे ज्या ठिकाणी झाडं लावलं तर त्याचं संवर्धन करावं आणि जे झाडं ऑलरेडी आहे तर ती झाडं तोडू नये, जेणेकरून समाज आपले ह्याचा निसर्गाचा जो हे आहे समतोल, तो समतोल सगळा राखला जाईल.
ठीक सहकार्य आहे. बापूसाहेब, काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आजही आपल्याला हे वाक्य लागू होत आहे. आपण आज या ठिकाणी खंडोबा टेकडीमध्ये, धायरी गावामध्ये खंडोबा टेकडी आहे, या टेकडीवरती आपण <clears throat> वृक्षारोपण लागवड मोहीम घेतलेली आहे. या मोहिमेमध्ये नांदेड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Bose साहेब तसंच इतर सर्व आपला पोलीस स्टाफ आहे आणि नागरिक आहेत आणि मी स्वतः व माझे कार्यकर्ते मित्रमंडळी आहेत. या ठिकाणी जवळजवळ 200 ते 250 वृक्षारोपण आम्ही आज करणार आहोत सर्वजण मिळून. वृक्ष हे आपले मित्र आहेत, आपण माणूस हयात नसतानाही म्हणजे पृथ्वीवरती फक्त पहिल्यांदा वृक्ष झाडे हे सर्व अस्तित्वात होती. त्यानंतर मनुष्य प्राणी जन्माला आला व इतरही प्राणी सर्व जन्माला आले. पण वृक्ष असा मित्र आहे की तो पूर्वीपासून म्हणजे किती लाखो वर्षापासून हे पृथ्वी तलावर अस्तित्वात आहे. ह्याच्यामुळे वृक्ष लागवडीचे एकच महत्त्व आहे की वृक्ष लावल्यामुळे आपल्या पृथ्वीचं वातावरण हे समतोल व्यवस्थित राहतो. त्याचप्रमाणे ऑक्सिजन मिळतो त्यामधून. तसेच त्याप्रमाणे बऱ्याच उद्योगधंद्यांना वृक्षामुळे चालना मिळते.
आज कोणकोणती झाडे लावली आहेत?
आणि आज आम्ही <clears throat> चिंचेची झाडं आहेत, परत जांभळाची आहेत, काही जी रानटी झाडं आहेत ती आहेत. अजून त्याचप्रमाणे चक्कूची झाडं आहेत. चक्कूची झाडं किंवा फळझाडं लावण्याचं एक मागचं कारण की या ठिकाणी बरेच मंडळी खंडोबा टेकडी असल्यामुळे बऱ्यापैकी दर्शनासाठी येतात. त्यामुळे जरा फळं वगैरेची झाडं पण लावणे गरजेचं असतं, जेणेकरून काही भावी भक्त आले की कधी आपले त्या फळांचा स्वाद घेऊ शकतात.
एक पर्यावरण प्रेमी या नात्याने नागरिकांना काय आवाहन कराल?
पर्यावरणप्रेमी या नात्याने नागरिकांना असं आवाहन करेन की झाडे लावा, झाडे जगवा आणि झाडे टिकवा. नागरिकांनी एकच लक्षात घेतलं पाहिजे, झाडे आहे तर आपण आहे, आपण अस्तित्व, आपलं अस्तित्व आहे. कारण की आपल्या भविष्याला पुढे जे आपली पिढी येणार आहे त्यासाठी आजच आपण एक ध्यास घेतला पाहिजे की जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजे. आपल्या भविष्यातील जी लहान मुलं आहेत त्यांना पण झाडाचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे ना आपण. कारण की झाडे असतील तर हे जग आहे, अन्यथा हे पृथ्वी नष्ट होण्यास वेळ लागणार नाही. तुम्ही जर वृक्षतोड केली तर तुम्हाला हवे त्या प्रमाणात ऑक्सिजन मिळणार नाही. हे म्हणजे प्रत्येकाला माहीत आहे, पण हे प्रत्येकाला मध्ये जे सुज्ञ नागरिक आहेत त्यांना पण पटवून द्यायला लागतं. कारण की सगळ्यांना माहीत आहे झाडांचं अस्तित्व काय, अस्तित्व असल्यानंतर काय होणार आहे. परंतु काही कानामागे घालतात आणि काही अशी भाग असतात की ते झाडे तोडतात आणि ह्या पर्यावरणाची हानी करत आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो या आपल्या चॅनल माध्यमातून आणि या आजच्या आमच्या या वृक्षारोपण लागवडीच्या मार्फत की आपण जास्तीत जास्त झाडे लावा आणि तोडू नका. झाडे लावा, झाडे जगवा आणि झाडे वाचवा. हाच एक मी मेसेज आपल्या सर्व नागरिकांना आपल्या देऊ इच्छितो.
धन्यवाद.
धन्यवाद.
बदल.
तसं पाहायला गेलं तर 1956 साली शासनाने हे मालकी हक्काच्या जागा ज्या होत्या ह्या शासनाने ताब्यात घेऊन इथं वनीकरण करण्यासाठी ताब्यात घेतल्या. पण त्यावेळी जी झाडं लावली ही सर्व झाडं विषारी आहेत. म्हणजे याचा आपल्या पर्यावरणाला समतोल राखण्यासाठी काहीच उपयोग नाही ह्या झाडांचा. त्यामुळे ही झाडं काढून आंबा, पेरू, चिंच, पारंपरिक झाड, बोरी झाड किंवा बाबळी अशी जी आपली देशी झाडं आहेत ना ती लावली पाहिजे.
पारंपरिक झाड.
ही जी झाडं आहेत ही सर्व बाहेर देशात परदेशातनं इम्पोर्ट केलेली झाडं वाटतात ही. याच्यावरती पक्षी घरटं करत नाही, याच्यातलं जनावर शिळी असेल तर चारा खात नाही, याचा जळणारा लाकडाचा उपयोग होत नाही. मग ह्या झाडांचा उपयोगच नाही काय. त्याच्यामुळे ही झाडं काढून शासनाने याला परवानगी देऊन ही झाडं काढून आपण अशी ही झाडं लावली पाहिजे ज्याच्यावरती आपल्याला त्याचा उपयोग होईल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.